सा। मुंबई आणि इंदूर या दोन प्रमुख व्यावसायिक शहरांना जोडणाऱ्या रेल्वे प्रकल्पाला केंद्र सरकारने मंजुरी दिले तीनशे नऊ किलोमीटरच्या या रेल्वे मार्गावर तीस नवीन स्थानके बांधली जाणार आहेत अठरा हजार छत्तीस कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे हा नवीन रेल्वे मार्ग प्रकल्प सुमारे 1000 हजार गाव आणि सुमारे 30 लाख लोकसंख्येला जोडेल दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सहा जिल्ह्यांचा या रेल्वे प्रकल्पात समावेश आहे इंदूर आणि मनमाड दरम्यान हा प्रस्तावित रेल्वे मार्ग थेट संपर्क सुविधा प्रदान करेल त्यासोबतच प्रवासाची गतिशीलताही सुधारेल त्याबरोबरच या भागातील लोकांचा रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील अशात नवनवीन बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा